नमस्कार, Siddhi food recipe तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत पावटा बटाटा रस्सा भाजी. थंडीचा सीझन आहे, या सीझनमध्ये या पावट्याच्या शेंगा तुम्हाला सहज बाजारामध्ये मिळतील. खूप छान आणि खूप मस्त होते याची भाजी, पावटा बटाटा रस्सा भाजी. तर चला रेसिपी सुरू करूया. पावट्याची भाजी बनवणार आहोत. तिथे पावटे आपण घेतलेले आहेत. मी काही पावटे सोलून ठेवलेले आहेत आणि मी हे काही थोडेफार ठेवून दिले होते दाखवण्यासाठी. आपण जो पावटा बनवणार आहोत ते पावटे दाखवण्यासाठी मी भाजी ठेवली होती. थंडीच्या सीझनमध्ये हे पावटे मार्केटमध्ये येतात, सध्या बाजारामध्ये खूप प्रमाणात आहे ते बा पावटे. ह्या सोलायच्या आणि यातले जे दाणे आहेत ते काढून घ्यायचे. अशा प्रकारचे दाणे असतात, हे फक्त काढून घ्यायचे आणि ह्याची भाजी आपण करणार आहोत. एकदम मस्त हिरवेगार असे दाणे आहेत. आता इथे मी काही पावटे सोलून ठेवलेले आहेत आणि ते हे बाकीचे पण मी सोलून घेते. हे मी फक्त दाखवण्यापुरता बाजूला ठेवले होते. आता इथे गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी थोडंसं तेल घालते. आता इथे हलकं तेल हलकं गरम झालं की यामध्ये हे जे पावटे आपण सोलून घेतलेले आहेत, दाणे काढून घेतलेले आहेत, ते कढईमध्ये घालून हलके परतून घ्यायचे. जास्त भाजायचे वगैरे नाही आहेत, एखाद मिनिट तेलावर परतून घ्यायचे. आता इथे पावटे आपले हलके परतून झालेले आहेत, तेलावर फक्त परतून घ्यायचे आहेत एखाद मिनिट, भाज भाजायचे नाही आहेत त्यांना. आता हे काढून घेऊया आपण डिशमध्ये परत. आता आपण एक बेसिक मसाला तयार करणार आहोत, भाजून घेणार आहोत आपण पहिले मसाला. इथे मी एक कांदा, मोठा कांदा असा स्लाइसमध्ये चिरून घेतलेला आहे, तो घालत आहे. एक मोठा कांदा आपण स्लाइसमध्ये चिरून घेतलेला आहे, उभा असा. कांदा थोडा हलका मऊ होईपर्यंत परतून घेऊया. आता इथे कांद्याचा हलका रंग चेंज झालेला आहे, थोडासा रंग चेंज झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण चार लसूणच्या पाकळ्या घालत आहोत आणि अर्धा इंच आला, हे पण आपण कांद्याबरोबर थोडं परतून घेणार आहोत. आपण वेगळी आला लसूण पेस्ट घालायची गरज नाही, आपण या वाटणामध्येच आला आणि लसूण भाजून घेत आहोत. याबरोबर इथे एक वाटी सुकं खोबरं आहे, ते पण मी या कांद्याबरोबर भाजून घेणार आहे. इथे कांदा आणि खोबरा हलका असा ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा, जास्त भाजायचं नाही, काळपट करायचं नाही. सुकं खोबरं पाहिजे तर तुम्ही वेगळं भाजून घेऊ शकता, एकत्र भाजलं तरी चालेल.
इथे आपण कांदा आणि खोबरा, आलं आणि लसूण हलकंसं परतून घेतलेलं आहे, भाजून घेतलेलं आहे, जास्त काळपट करायचंच नाही. आता आपण हे काढून घेऊया, थंड करूया आणि मिक्सरला वाटून घेऊया. इथे आता आपण परत कढई गरम करायला ठेवलेली आहे. वाटण आपलं वाटून घेतलेलं आहे आपण. कढईमध्ये तेल घालत आहे मी, एक दीड चमचा तेल घालत आहे. तेल आपलं गरम झालं आहे, ह्याच्यामध्ये आपण जिरा घालूया एखाद चमचा, एक चमचा जिरा घातला आहे. जिरं चांगलं गरम झालं आहे, तडतडलं आहे. यामध्ये आपण एक कांदा घालणार आहोत. एक कांदा बारीक चिरून घातलेला आहे. मध्ये थोडीशी हिंग घालत आहे मी, थोडीशी कढीपत्त्याची पानं. कांदा चांगला मऊ होईपर्यंत परतून घेऊया. इथे आपला कांदा चांगला भाजला गेलेला आहे, मऊ झालेला आहे. यामध्ये एक टोमॅटो मी बारीक चिरून ठेवला आहे, तो घालत आहे. एकच टोमॅटो घालायचा. कांद्याबरोबर टोमॅटो चांगला परतून घेतलेला आहे आपण इथे. आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. हळद घालूया अर्धा चमचा, लाल तिखट घालत आहे इथे मी एक चमचा, एक आणि अर्धा घालत आहे. धनापूड घालूया एक चमचा. इथे थोडासा गरम मसाला घालत आहे. आता इथे मसाले सर्व मिक्स करून घेऊया. गॅस स्लोच ठेवायचा मसाले सर्व टाकल्यावर. आता यामध्ये आपण जे वाटण केलं होतं ते घालणार आहोत. कांदा आणि खोबऱ्याचं वाटण आहे, आला लसूण पण त्याच्यामध्ये आहे. वाटण घालून आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आता इथे वाटण आपण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये आपण जे पावटे दाणे परतून ठेवले होते तेलावर ते घालणार आहोत. आणि इथे एक बटाटा मोठा मी चिरून ठेवलेला आहे, बारीक फोडी करून ठेवलेल्या, जास्त बारीक केलेल्या नाही आहेत. एक मोठा बटाटा घेतलेला आहे, त्याच्या फोडी केलेल्या आहेत त्या घातल्या आहेत आपण. आता हे सगळं मिक्स करून घेऊया आधी. आता हे मसाल्यामध्ये आपण वा पावटे आणि बटाटा मिक्स करून घेतलेला आहे, चांगला परतून घेतलेला आहे. गॅस स्लोच ठेवलेला आहे आपण. आता यामध्ये आपण पाणी घालूया.
थोडंसंच पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही आहे, कारण आपल्याला भाजी एकदम सुकी करायची नाही आहे. थोडी रसरशीत ठेवायची, थोडी ग्रेव्ही टाईप ठेवायची. आता इथे पाणी आपण घालून मिक्स केलेलं आहे, भाजीमध्ये पाणी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालूया. मीठ घालून मिक्स करत आहे. थोडंसं पाणी अजून मी घालते याच्यामध्ये. आपल्याला पावटेचे दाणे आहेत आणि बटाटा हे शिजवून घ्यायचं आहे. तसं तर दाणे आणि पा बटाटा तर पटकन शिजतोच. एक चार ते पाच मिनिट आपण झाकण ठेवून हे शिजवून घेणार आहोत स्लो टू मीडियम गॅसवर. पाच ते सहा मिनटं मी भाजी मीडियम गॅसवर शिजवून घेतलेली आहे. एकदम मस्त अशी कलर पण छान आला आहे लाल. आपण काश्मीरी लाल मिर्च वापरलेली आहे याच्यामध्ये. लाल मसाला जो मी घातलेला आहे तो काश्मीरी काश्मीरी लाल मसाला आहे. जास्त सुकी करणार नाही आहे मी, मला अशी थोडी ग्रेव्ही टाईपच आवडते भाजी. आपल्या इथे बटाटे वगैरे स-, शिजलेले आहेत. हे बटाटे तर पटकन शिजतातच आणि हे दाणे पण पटकन शिजतात. बघा आपली इथे पावटा बटाटा रस्सा भाजी तयार झालेली आहे. वरून आपण थोडी कोथिंबीर घालूया. आपली इथे झणझणीत अशी चमचमीत झणझणीत अशी भाजी तयार झालेली आहे. पावटा बटाटा रस्सा भाजी एकदम घरच्या पद्धतीने केलेली आहे. जसे मी माझ्या घरी करते त्या पद्धतीने मी ही भाजी केलेली आहे. जास्त सुकी नाही केलेली आहे, ग्रेव्ही टाईप ठेवलेली आहे. आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण ती सर्व करूया. आपली इथे रसरशीत आणि झणझणीत अशी पावटा बटाटा रस्सा भाजी तयार झालेली आहे. मी माझ्या घरी ज्याप्रमाणे भाजी बनवते त्याचप्रमाणे ही भाजी बनवलेली आहे. बेसिक मसाला तयार करून ही भाजी बनवलेली आहे. खूप छान लागते या पावट्यांची. आता थंडीच्या सीझनमध्ये पावटे बाजारमध्ये भेटतातच. या पावट्याची भाजी खूपच छान लागते, खूप वेगळी चव असते या पावट्यांना, खूप टेस्टी लागते. आणि तुम्ही करून पहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.